शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, मी एक शेतकऱ्याचा मुलगा असून शेती जगतामध्ये छोटे मोठे प्रयोग, छोटे मोठे आलेले अनुभव त्याच्यावर व्हिडिओ बनवून टाकतच असतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईबर करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकला की सर्वात आधी तुमच्यापर्यंत व्हिडिओ येऊन जाईल. तर बांधवांनो, आपला आजचा विषय गावरान टमाट्यावर आहे. गावरान टमाटे म्हणजे जे जुन्या काळचे टमाटे आहेत का, आता ह्या बघा हे ते हे गावरान टमाट्याचं झाड आहे. हे हे तुम्ही जे पाहू शकतात का, हे ते झाड आहे. जुन्या काळामध्ये जे आपले आजी आजोबा हे टमाटे खात होते, ह्या टमाट्याची भाजी करीत होती. आणि गावरान टमाटे ह्यांची जी साईज आहे का, ती साईज एकदम छोटी असते. आपल्या घरामध्ये जर आजी आजोबा असतील तर त्यांना एक वेळ अवश्य विचारा की गावरान टमाटे पहिले होते का. आता हे हे टमाट्याचं झाड आहे, हे तर आहे आपल्याकडं, पण वांग्याचे पण होते. आता वांग्याचे तर काय नाही बघा आपली तर कुठं, जर भेटला योग आला तर त्याचे बी आपण व्हिडिओ बनवू, बनवण्याचा प्रयत्न करू. तर आमच्यापाशीच आता एवढी शेती असून हे झाड कुठंच नाही बघा. एका जागेवर हाय ऊसामध्ये अडचणीत आहे आणि इथे एक उगाले. तर हे जे झाड आहे का, हे झाड आपण लावलं नाही काय नाही, हे झाड शंभर टक्के आता वरी ह्याच्या वरी लिंबाचं झाड आहे. म्हणजे पाखरांनी कुठून तरी खाऊन त्या पाखराच्या विष्ठे वाटा इथं विष्ठा पडून त्याच्यातल्या बियाणी हे झाड उगाले. आता तुम्ही पाहू शकता, तर आता हे बांध तुम्ही पाहू शकता केवढा बांध आहे. तर मी जास्त वीस एक फुटाचा रुंदीला बांध आहे, लांब तर खूप आहे हे, असे भरपूर बांध आहेत पण कुठंच नाही. इथं एका जागेवर उगलं आहे, तर उगलं आहे तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला असा बारीक नाद आहे. तर आपण हे झाड आहे का, हे झाड राखलं आहे. आता तुम्हाला त्याची माहिती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आता हे ह्याचं पान बघा, कसलाच रोग नाही ह्याच्यावर, कुठंच नाही. हे बघा, हे पाठीमागून रोग असतंय ना, तर पाठीमागून पण नाही. आता एकच पान नाही. हे बघा, हे तुम्हाला दुसरं दाखवतो. हे बघा, हे क्लिअर कट. आणि तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे हे झाड कुठं आहे, अगदी लिंबाच्या खाली. एक तर मुळामध्ये झाडाखाली झाड येऊ शकत नाही, पण हे झाड आले. आणि हे झाड अशा ठिकाणी की ह्या बांधाला आम्ही काय करतो तर शेड लावलं लावू. हे बघा, हे चट खाल्लेलं आहे. गाय आपल्यापाशी गाय बैल इथं बांधतो तर तर मला वाटतं बहुतेक ह्याला जनावरं पण खात नाहीत. आणि हे जी जी पद्धत आहे का टमाटे येण्याची, हे बघा, हे अशी अशी घोसाची घोस येते. त्या बघा, हे तीन याचा घोस आहे. हे बघा, इथे एक घोस आहे. हे बघा, हे तीन याचा घोस आहे. आता बहुतेक मला वाटायले नाही जास्त कमी होतेत ना. हे बघा, हे चार याचा घोस आहे. हे बघा, हे घोस आहे तीन याचा. आता समजा आजकालच्या माणसाला वाटन खात नाहीत काय नाहीत, हे असंच उगत असं, याचं महत्त्व समजा ह्याची महत्त्वच माहीत नाही ना, ह्याचं काय आहे काय नाही, त्याच्यामुळं काय एवढं काय ह्याचं विशेष महत्त्व वाटणार नाही. पण जे जुन्या काळातले लोक आहेत का, ते अशा भाज्या खात होते. ह्याला रानभाज्या म्हणतात, रानभाज्या, रानमेवा. आता ही एक मला काल मला लक्षात आलं तर मी खाऊन बघितलं आहे. हे बघा, ही ह्याची क्वालिटी. आता ऐकून घ्या, तुम्हाला मी थोडक्यात माहिती माहिती सांगतो. आता हे पिकलेलं आहे. हां, हे जे टमाटे काही दिसायला लहान साईज आहे, ह्याचं कातड आहे का, ह्याचं कातडं बारीक आहे आणि ह्याच्यामधलं जे मांस आहे का तर ते मांस बी कमी, म्हणजे आपण जे विकत घेतो का त्याच्यापेक्षा कमी. आणि ह्याच्यामध्ये बी भरपूर आहे, बी भरपूर आहे. आणि हे जे आता फुगलेलं आहे का ह्याच्यामध्ये टाचूटाच पाणी आहे बघा, पाण्याचं प्रमाण जास्त आहे. आणि तोंडात टाकलं का एकच नंबर. हे बघा, हे तुम्हाला दाखवतो फोडून. हे बघा बी, आणि हे जे पाणी आहे का एकच नंबर साखरेच्या पाण्यावानी गोडी. जर मुंबईसारख्या ठिकाणी जर म्हणलं का एखादा जुना माणूस असला समजा हे खाणाऱ्या, मला हे टमाटे पाहिजे, तुला मी एक लाख रुपये देतो, तरी पण तिथं भेटू शकणार नाही. एक गोष्ट मात्र निश्चित आहे, हे जे रानमेवा हे जे असं चाकायचं, ह्याची चव जर चाकायचं म्हणलं का तर त्याला शेतकरीच व्हावं लागेल बरं का, शेतकऱ्याच्याच पोटाला जन्म घ्यावा लागेल. आणि जुने माणसं अशा रानभाज्या, असे टमाटे, अशा खूप भाज्या शेतीमध्ये हे असं खात होते, म्हणूनच त्यांचे हाडं बघा, त्यांचे हातपाय बघा, जगत कितकाले वर्ष होते ते तर तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही, काय नाही. हे बघा बघा इथं किती पाणी, किती बी पडले इथं, एकच नंबर चव ह्याची. तर जगत होते. आता लांब कशाला, माझी पणजी मला कळती, पणजी एकशे चार वर्ष जगली होती ती. मग त्यांना काही आता आता असलं हॉटेलचं आणि ह्याचं आणि त्याचं खायला थोडंच होतं, ते प्युअर असा गावरान माल खात होते. आता हे टमाट्याच्या झाडाला आपण फवारलं नाही, ह्याला पाणी द्यायला नाही, ह्याला कोणचा खत द्यायला नाही, काहीच नाही. अगदी निसर्गाच्या म्हणजे निसर्ग निसर्गामध्येच तयार झालेलं आहे, हे निसर्गावरच. आता इथं बघा तुम्ही, आता कुठं औषधं निघालेत, कशा कळीसाठी, कुठं फुलासाठी, कशासाठी, याला कळ्या कितीत मध्ये फुलं किती तयार आहेत. ह्या बघा, हे घोसाची घोसाचे आहेत. आणि अगदी छोटं झाड होतं बरं का, एकच झाड आहे ह्या इथं बुडं ह्याचं, तुम्हाला लगेच दाखवतो. ह्या बघा, हे हे बुडं हे, आणि त्याचंच ह्या बघा हे त्याचंच याला आणि तिकडं चाललंय आणि इकडं चाललंय. काल मी ह्याचे टमाटे खाल्ले होते बघा, तर मला वाटलं काल व्हिडिओ बसायला गेले ते मोबाईलमध्ये, वाटलं ह्याचा जरूर व्हिडिओ बनवावं. आज सकाळी सकाळी आलो आहे मी, तर व्हिडिओ बनवायला लागलो आहे. हे बघा टमाटे टमाटे कमी नाही, त्या बघा ते तिथं हे त्याला फुलं इथं आणि इथं हे इथं फुलं इथं. तर बांधवांनो, ही काय साधी सुधी गोष्ट नाही, काय नाही. जर तुमच्या वावरात असन तर एक वेळ अवश्य खाऊन बघा आणि मगच आपल्याला कमेंट करा. तर ह्याची माहिती तुम्हाला सांगा वाटली होती, तर तुमच्या शेतात आहे का नाही एक कमेंट करा. मात्र माहिती कसं काय वाटली जरूर सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तरच तुम्ही शेअर करा. तर बांधवांनो, लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटू. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.